नमस्कार वाईटे फॅमिली, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही मस्त असाल. तर खूप लोकांच्या कमेंट येत आहेत की ताई तू कसं काही यूट्यूबवरती इतक्या लवकर यशस्वी झालीस किंवा तुझं चॅनल मॉनिटाईज कसं झालं ते सांग. म्हणून म्हटलं चला ब्लॉग बनवूया. तर हे चॅनल माझं पहिलं चॅनल नाही, हे माझं सातवं चॅनल आहे. आत्तापर्यंत मी 5-6 वर्ष झालं ह्याच्या चॅनल यूट्यूबवरती मेहनत करते, एकही चॅनल माझं मॉनिटाईज झालं नाही. हे सातवं चॅनल आहे. आणि यशस्वी कशी काय झाली, तुला वेळ नसतो, तू जॉब करते, मेस चालवते, मुलगा लहान आहे, कसं करते? तर मनात आणलं तर आपण कुठलीच गोष्ट शक्य नसते असं माझं मत आहे. आणि स्वामींच्या कृपेने खरं तर मला कायम यशच मिळत गेलं. झालं असं, मी 5-6 चॅनल खोलली, सगळे मला नावच ठेवत होते काहीतरी करते म्हणून, आणि म्हणून या चॅनलविषयी मी कोणाला सांगितलंच नाही, लपवून चॅनल सुरू केलं. आणि एक दिवस झाला असं अचानकच हे चॅनल व्हायरल होऊन माझ्या बहिणीच्या मैत्रिणीकडे पोचलं आणि तिने बहिणीला स्क्रीनशॉट घेऊन पाठवला की तुझ्या बहीण आहे ना ही, घे ना बाळा स्वतः, तर तुझी बहीण आहे ना ही. तर तेव्हा माझ्या बहिणीने मला तो स्क्रीनशॉट पाठवला, तेव्हा मी तिला सांगितलं की चॅनल आहे माझं. म्हणजे भरपूर लोकांना नव्हतं माहिती. आणि असं हळूहळूच माझीच इच्छा होती की व्हायरल होऊन सगळ्यांपर्यंत पोचावं, ते तसं झालं. आणि भरपूर लोकांचा हाही प्रश्न आहे की नवरा सपोर्ट करतोय तुला, व्हिडिओ नवरा बनवतोय, तर माझा ट्रायपॉड दाखवला तर तुम्ही हसाल, असं ट्रायपॉड आहे माझं. आणि नवऱ्याचा सपोर्ट म्हणाल तर कधीतरी एखादा व्हिडिओ त्यांनी बनवू लागले तर, ते पण मी खूप मागे लागते तेव्हा, नाहीतर यूट्यूबला कसलाही सपोर्ट नवऱ्याचा नाही, माझं मीच करते. मी स्टँड तुटलाय त्याला थोडंफार ॲडजस्ट करते, 2 आत्तापर्यंत स्टँड घेतले आणि पोरानं तोडले, थोडंफार रबर वगैरे लावून मी त्याला ॲडजस्ट करते. मला म्हणजे घेऊ शकत नाही असं काही नाही, पण माझं असं म्हणणं की जोपर्यंत इन्कम आपल्याला सुरू होत नाही तोपर्यंत त्या बिझनेसमध्ये जास्त काही गुंतवायचं नाही. खरं तर ही माझी मेंटॅलिटी आहे की आधीच खर्च नाही करायचा, म्हणून मी घेईना झाले ट्रायपॉड, पण घेईन पहिलं पेमेंट झालं की. हे माझं स्वप्न होतं म्हणून मी खरं तर ट्रायपॉड घेईना. आणि सासू सासरे घरच्यांना काय वाटलं तुझ्या चॅनलविषयी, सगळ्यांना मी सांगितलं, ओके ओके म्हटले, सगळ्यांनी सोडून दिलं. <clears throat> आणि तुझ्या व्हिडिओजमधनं सासू सासरे किंवा नंदा जावा ह्यांच्याविषयी खूप काही काही तू लिहिते, तर हे सगळं कोणी सांगितलेलं वगैरे असतं किंवा ऐकलेल्या आहेत त्या स्टोऱ्या अशा मी लिहिलेल्या आहेत, माझ्या वैयक्तिक अशा काही नाही आहे, कारण मी कुणाचा इतका विचारच नाही करत. कुणी आपल्याला काय बोललं की मी असं समजते की कदाचित ते माझ्याशी त्यांची बराबरी करू शकत नाहीत किंवा त्यांना आपलं चांगलं बघवत नाही म्हणून ते आपल्याला नावं ठेवतात, लक्ष जास्त द्यायचं नाही. मी हो म्हणते सोडून देते. आणि इतक्या लवकर यश कसं मिळालं यूट्यूबला?
तर यूट्यूबला यश इतक्या लवकर मिळालं नाही तुम्हाला, जसं मी म्हणाले की 7वं चॅनल आहे माझं हे, सगळे हसत होते आणि 7ही चॅनल माझे मॉनिटाईज झाले नाही, सॉरी 6 चॅनल मॉनिटाईज नाही झाले, 7वं चॅनल आहे. आणि एक फ्रीजचा व्हिडिओ बनवला, अचानक व्हायरल झाला आणि चॅनल मॉनिटाईज झाला. पहिला पेमेंट का नाही तुझं आलं? तर आपलं पहिलं पेमेंट तयार झालेलं आहे, बँकेतनं आपण विड्रॉ नाही करू शकत आहे. हाच प्रॉब्लेम आहे माझा की माझं आधार कार्ड वडिलांच्या नावानं आहे, पॅन कार्ड मिस्टरांच्या नावानं आहे आणि आधार कार्ड मी अपडेट करायला दिलं आहे, त्यामुळं KYC होत नाही आणि मी पेमेंट काढू शकत नाही. म्हणजे रुपीजमध्ये कन्वर्ट करावं लागतं, म्हणजे डॉलरमध्ये येतं पेमेंट, $100 झाले की येतं. तर भरपूर लोकांचाही प्रश्न आहे की आता तू काय करते, कसलं शिक्षण करते, सारखे जाते गावी. तर मी माझ्या मिस्टरांचं BA complete करायचं होतं, मला त्यांचं ग्रॅज्युएशन करायचं होतं. ते ग्रॅज्युएट नाही आहेत, त्यांचं अर्ध BCom झालं होतं SY, आणि परत त्यांना नोकरीमुळं नाही शिकता आलं, म्हणून ते मी आत्ता पूर्ण करते. तर म्हणूनच एवढं स्ट्रगल करते, त्यांची फीज वगैरे सगळं मीच करते आणि म्हणूनच खरं तर मी हे जॉब वगैरे पण करत होते. तर BA करतायत, त्यांनी म्हटले की मी BA करतो, आता मी BCom करत नाही. पहिलं ते BCom करत होते. मग आता शेवटची परीक्षा आहे, शेवटचं सेमेस्टर आहे आता पुढच्या महिन्यात दोघांचीही, त्यांच्यासोबत मी माझं पण केलं. परिस्थितीमुळे मला नाही करता आलं शिक्षण, कारण नोकरी वगैरे सगळं मला एकटीला होत नव्हतं, त्यामुळं मी नाही शिक्षण माझं पूर्ण करू शकले. मीही माझं फर्स्ट इयरमधनं BCom सोडलं होतं आणि मी आता BA करते मी पण. तर खरं तर यांच्यासाठी म्हणून मी करते, बाकी काही नाही. आणि सबस्क्रायबर्स कसे वाढवले, तर लोकांना व्हिडिओ आवडत गेले, लोकांनी सबस्क्राईब केले. आज आपले 8,500 वरती सबस्क्रायबर आहेत. आणि लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज? तर माझं अरेंज मॅरेज आहे. लव्ह मॅरेज त्यांच्याकडून आहे, माझ्या मिस्टरांकडून, कारण त्यांनी मला आधी ओळखत होते किंवा त्यांनी बघितलं होतं मला. त्यांनी मला विचारलं की माझ्या घरच्यांना सांगितलं सगळं ओके म्हटले, झालं लग्न. कारण मला ती आईवडिलांकडून सपोर्ट कुठल्याच गोष्टीचा नाही मिळत, कारण 4 मुली असल्या कारणानं त्यांना पण नाही होत. आणि अशा विचाराचे आहेत अजूनही या जगात काही लोक की मुलगाच सगळं काही असतो, त्यामुळं मी पण जास्त नाही त्रास देत कोणाला. आणि भरपूर बायकांचा असा प्रश्न आहे की मुलं कामं करून देत नाही, मुलं झाली की बायका गुंतून जातात आणि कामाला बाहेर जाता येत नाही.
पडला.
तर मला वाटतं मुलं आपल्याकडं आपल्या कामातला अडथळा नाही समजायचा.
मम्मी.
आले आले. कामातला अडथळा अजिबात मुलं समजायचा नाही. मुलांना घेऊन पण कामं करू शकतो. ह्याला सांभाळ त्याला सांभाळ अजिबात म्हणायचं नाही, कारण त्या मुलांना आपली देखील गरज असते. मला ते आत्ता पटतं की खरंच मी बरं झालं गेले नाही कामाला, पाळणा घरात वगैरे टाकून त्याला, कारण मग त्याचं लहानपण मला बघता येतं आहे समोर. आणि मी टिफिन वगैरे केले, तो लहान होता 2 महिन्याचा तरी देखील. आणि खरं तर मला त्याचं लहानपण बघायला मिळतं आहे समोर. कामाला गेलं की आपल्याला टेन्शन येतं, तेही नाही. आणि उगाच कुणाचं असं बोलणं पण नाही आपल्याला खावं लागणार की आम्ही केलं, कारण हे मी लहानपणापासून फार ऐकलेलं आहे, आम्ही केलं त्यामुळं. आणि अंश खरंच खूप गुणी आहे, ये फारच गुणी आहे. सगळं सांगितलेलं माझं ऐकतो, थोडासा त्रास देतो.
डोक्याला लागला
काय लागलं?
घास.
हो हां, फुकलं.
हा. आत्ता जायला
त्याची एक धारणा झाली आहे की आपण फू केलं की दुखायचं राहतं, काय आहे माहिती नाही, पण आहे तो असा. आणि खरंच मी फार नशीबवान आहे की मला एवढा गोड मुलगा मिळाला की जो मला अजिबात त्रास देत नाही. आता थोडासा द्यायला लागलाय त्रास. तर हार मानू नका, प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळेल. आणि खरंच यूट्यूबवरून पैसे कमवले जातात, पैसे कमवता येतात. आणि चॅनल मॉनिटाईज व्हायला किती वेळ लागेल काही सांगता येत नाही. जर का तुम्हाला चॅनल कसं क्रिएट करायचं, कसं यशस्वी व्हायचं हे सगळं टिप्स पाहिजे असतील, मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की मदत करेन चॅनल मॉनिटाईज करायला वगैरे, तुमचं मदत नक्की करेन. आणि भरपूर प्रश्न येत आहेत तुमचे, मी नक्की हळूहळू हळूहळू उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. मला वेळ मिळत नाही व्हिडिओ बनवायला म्हणून राहिलं आहे. आणि आत्ता वाजले बघू शकता तुम्ही, 1:30 वाजून गेले. मी आत्ता व्हिडिओ बनवते, तोपर्यंत पिल्लूनं पाणी सांडलं. तर पिल्लू मध्ये मध्ये त्रास देत असतं, काय झालं रे? आणि असू दे, असू दे, मी पुसते.
सांडवलं.
आत्तापर्यंत चॅनलला जेवढा सपोर्ट केला तेवढाच इथून पुढेही करा. आणि आता मला पुढं व्हिडिओ बोलता येत नाही, कारण पिल्लू बघू शकता किती आरडाओरडा करते. तर असाच चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कुठून व्हिडिओ बघताय. Bye bye.